हा
तिकडून आधी तिकडून उलटा बघ.
त्याला बसवत आहेत.
थांब रे.
अरे इकडून घुसला आणि इकडून बाहेर आला. विकायला बसलाय न्यू.
अरे घे, हे घे, वाईस घे, पाच रुपये पाच रुपये घे, तीन हाय.
नमस्कार मित्रांनो, विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आहे, तर आम्ही सर्वजण इथे बसलेलो. तर आता यांचा प्लॅन चालला आहे न्यू काढायचा, तर बघूया काय करताय.
नदीतून न्यालात ना सांगतो, नदीतून
मग नदीतूनच जायचं आहे. हा मग
यायला चपला नीट बघायला लागतील.
चला चला चल चल चल.
न्यू झालं ते रे, न्यू झाले निवावर
न्यू I new म्हणजे काय ग?
ते हे निवावं बघ झाले.
अरे पण काय खायला खायला काय बोलतात हो?
काय आता न्यू?
खायचं न्यू चांगलं असतात.
हो.
आता आम्ही सर्वजण नदीवर चाललो आहे न्यू काढायला. तर निवाचं झाड नदीच्या पलीकडे आहे, त्यावेळी नदी पार करून जायला लागणार आहे पलीकडे. ते सर्व इन्स्टावरचे ट्रेंड बघून वेडे झाले. तर आपण लवकरच जाऊया तिकडं. समोरच झाड आहे, हा जो समोर आहे तोच झाड आहे निवाचा. दाखवतो तिथं गेल्यावर. तर आता सध्या तरी सर्व नदीच्या पलीकडे जायला ट्राय करतात, तर आपण पण जाऊ. तिथे शेवाली झाली, पाय घसरतो इथून, म्हणून हळूहळू जायला लागतोय. आदर्श पण आला छत्री घेऊन, पाऊस आलाय ना म्हणून छत्री आणली त्यांनी. आता चाललो आहे सर्व. जर तुम्हाला न्यू माहीत नसतील तर आता बघा न्यू म्हणजे काय आहे ते, जाऊन दाखवतो तुम्हाला जवळ. झाडावर खूप आलेत न्यू, तुम्हाला दिसणार नाही का ते, त्यांचा कलर पण ग्रीनच आहे, हिरवा आहे. ते जवळ जाऊन दाखवतो, नाही तर जवळ आहे एक. तर हा बघा, याला न्यू म्हणतात. त्याचा काढू. आता हे कच्चे आहेत, पिकल्यावर यांचा कलर पिवळा होतो. तर आता काढतोय आपली मंडळी, सर्व काम चालू आहे काढायचा. अक्षयदा एक खाऊन दाखवेल आणि टेस्ट पण सांगाल कशी आहे ती.
हे काय पूर्ण असंच करायचा, असंच खायचा.
विनू काढतोय, विनू.
विनम्र आणि अक्षयदा आता खातोय.
काढतो ना.
कशी आहे टेस्ट सांग.
आवळा आवळ्यासारखा आहे मस्त.
सांग ना कशी आहे.
आंबट गोड आहे ते आवळा. ह्याचं दाखव.
आदर्श पण खातोय. आदर्श चांगला लागतोय काय?
अरे पण ह्या वरच्या साली हे लागतात कडकडून.
तर आता काढू लगेच, जवळच आहेत हाताजवळ. तर आता सर्व मंडळी काढते, थोडेसेच काढू, जास्त आहेत म्हणून थोडेसेच काढतो, कारण अजून कच्चे आहेत ते. त्यांचा कच्चा असल्यावर असा कलर असतो, दाखवतो तुम्हाला. असा हिरवा कलर असतो आणि पिकलेत नाही अजून ते, म्हणून कच्चेच आहेत, थोडेसेच काढू. पिकल्यावर असा रंग होतो त्याचा, पिवला पिवला. म्हणून पिकल्यावर पण आपण काढायला येऊ. त्यासाठी आधी छोटी पिशवी आणले, त्यात काढून घेऊ थोडेसेच. तुमच्याकडे ह्या निवाला काय म्हणतात ते सांगा, आमच्याकडे निव म्हणतात, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खाता की नाही सांगा तेच.
दाखव हात किती वेळ
तर आपली मंडळी काढते निव. तर सर्व पिक्के आहेत का बघतात निव काढायसाठी, खाण्यासाठी. आता तर सर्व शोधतायत झाडावर पिकलाय की नाही. तर इथं मस्ती करतोय अक्षयदा, झाडावर चढायचं ट्राय करतोय.
हा मस्त आहे.
फुल टार्झन झालाय आता. गावाला आल्यावर मजा करतोय जाम. गावाला आल्यावर अशीच मजा असते. या गावाला तुम्ही पण मजा करा. तर आता एवढे काढलेत आम्ही, तर आता हे घरी नेऊ.
जमतोय
जास्त पिकलेत नाही म्हणून जास्त काढत नाही.
थोडेफार
घरी नेण्यासाठी थोडेफार काढलेत, हे बघा, जास्त नाही काढत, थोडेसेच काढू.
हे वडाच्या झाडात
तर आता सर्व आता नीव काढून झालेत, आता वडाच्या झाडावर झोका घ्यायला चाललेत. तर चला, आपले प्लॅन लगेच लगेच होतात. तर या वडाच्या पारंब्या आल्यात, त्यांच्यावर झोका घेऊ. इथं अक्षय आहे, आदर्श तिकडे गेलाय.
व्हिडिओ बंद कर आधी.
तर आदर्शला वेलीचा झुला करून बसवले त्याच्यात. तर मजा करतोय, फुल एन्जॉय. पहिला आम्ही पण यायचो वडाच्या झाडावर खेळायला, आता पण कोणी येत नाही.
सुट सुट तू बाजू सुट.
तर पूर्ण जाली पण झाल्यात.
झूल आता एकटाच, आता बस यातच.
अरे पाण्या लागलं.
फांद्या लाग. तर विनम्र इकडं आहे, हे दोघं इकडे झुला घेत आहेत. आता आदर्शला उतरायला नाही, असंच ठेवू गाडावर. राहा तू. <laughs>
बॉस दुखला.
बोलतो आदर्शचा बोचा दुखायला लागलाय वेलीवर बसून, कारण ती ही कडक आहे म्हणून त्याला रुपत असेल.
खाली आली काय?
तो विनम्र येतोय.
बाजूला ठोकर तुला.
तर अक्षदा पण मजा करतोय गावाला आल्यावर. मे महिन्यात गावाला आलाय, तो अजून गावीच आहे, तो मुंबईला होता अगोदर. तर आता विचारूया अक्षदाला कसं वाटतंय गावाला येऊन. अक्षदा, कसं वाटतंय गावाला येऊन?
एकदम भारी,
मजा एन्जॉय करायला भेटते ना?
मग एक नंबर, एक नंबर सगळं.
तर तो पण एन्जॉय करतोय. सर्व झुला घेत आहेत. विनम्र पण इकडं आहे, आदू इकडं आहे आणि आदर्श पण इकडं आहे.
केव्हा दिला बाकी
तर आदर्शला बसवलेली तिथं आता अक्षदाला बसवतोय. हा,
तिकडून आधी तिकडून उलटा बस.
दोन
त्याला बसवतायत.
थांब रे.
अरे इकडून घुसला आणि इकडून बाहेर आला.
या.
दोन टाका खाली. हा,
तर अक्षदा पण बसलाय.
वरती पकड.
थांब अरे बसले.
मोबाईल काढ.
हा बसलो रे, बरोबर बसलो.
अक्षदा पण बसलाय, त्याला झुलो घेऊया, त्याला त्याला आता झुला देऊया.
तो खाली टपाक.
तर आता पाऊस पण आलाय आणि आता सर्व मंडळी आपली घरी निघाले लवकरच. आता कोणी छत्री नाही आणले, फक्त मी आणले. तर आता मी घेतले, व्हिडिओ पण काढतोय ना म्हणून. आता थांबले तिथं झाडाखाली आसरा घेऊन, पाऊस लागू नये म्हणून. वर निवाचं झाड गच्च आहे म्हणून पाणी पण येत नाही लगेच. तर आता आदू गेला आहे, पाय सरकतील तर आपण हळूहळू जाऊ, कारण कातलावरून पाय सरकतायत. आपली मंडळी निघाली सर्व. तर आता घरी गेल्यावर दाखवतो आम्ही किती नीव काढलेत, कारण थोडेसेच काढलेत, जास्त काढले नाही, कारण ते अजून कच्चे आहेत, तयार पण नाही झालेत.
हो मंडळी लावले, पाऊस पण आहे म्हणून <laughs> चप्पल पडली. तर आमच्या मजाक मस्ती होतच राहते व्हिडिओमध्ये, व्हिडिओ करताना जास्त दाखवत नाही. तर चाललो आहे घरी, फायनली घरी आलो आहे आदूच्या इथं. तर फायनली सर्व घरी आलेत न्यू घेऊन आणि सर्व डबल बसलेत.
पाच काय घे, हे घे, वाईस घे, पाच रुपये पाच रुपये घे, तीन
तर अक्षयदा विकायला बसले न्यू.
हा होती ती ना.
हाय.
तर एवढी न्यू काढली सहा. तर आता थोडेसे खाऊ पण.
ए आदर्श, सु- सुरी घेऊन ये जा.
हा दादू गेला.
तर अक्षय आता कापतोय न्यू, तर कापून बघूया खाऊ कसं लागतोय. तर आता अक्षयदा गावाला आलाय, तर थोडी आमची पण मजा येते आम्हाला पण, कारण तो कॉमेडी करतो आम्ही हसतो, मग जाम मजा येते. ते सर्व पोरं आता बसलेत. तर तुम्हाला पुढे बघायला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये अक्षयदा कशी कॉमेडी करतो ते. सध्या तर न्यू कापतोय, न्यू खाऊ आपण सर्व. कसा लागला?
आता कापून मजा आहे. वा, आवळा आवळा सेम आवळा.
तर आता अक्षयदाने खाल्ला आहे, तो त्या आवळ्यासारखा लागतोय. आपण पण आता टेस्ट करू.
ह्याच्या आत-
मंडळी पण न्यू खाते, तर आपण पण टेस्ट करूया.
खराब.
हा, बघतो, हा थोडं खराब आहे. ही आतून मस्त लागते.
तर आंबट गोड असा लागतोय न्यू, चांगला आहे. तर तुम्ही पण खाल्ला असेल तर कमेंटमध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ बघितली, आपण न्यू काढलं, झोका घेतला, जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.